नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे ब्लाऊजवरून फोर टक्स ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहेत. कमी गळा असेल तर त्यावेळेस मोंडा आणि शोल्डर किती येत आहे तर ते मी ब्लाऊजवरून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्यवस्थित समजून घ्या. समजून घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे व्यवस्थित. त्याच्यात मी छोटे छोटे काही टिप्स आणि ट्रिक्स देत असते, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही ब्लाऊज असेल किंवा कस्टमरचं ब्लाऊज असेल तर त्या पद्धतीने मापे घ्यायचे आहेत. कशा पद्धतीने टक्स पॉईंटला एक्स्ट्राची शिलाई लागत असते तिथे किती घ्यायचं आहे तर ते हे सर्व तुम्हाला मी इथे, किंवा पाठीमागे तुम्हाला रिंकल्स पडत असतील त्यावेळेस काय करायचं आहे तर ते पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही लाईक आणि शेअर केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब यासाठी करायचं आहे, येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि त्या अगोदर तुम्हाला जर माझी पेपर कटिंग पाहिजे असेल तर तुम्हाला खाली व्हाट्सअप नंबर दिला जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त मेसेज करून विचारायचं आहे. साईज 28 ते 48 साईज आहे. तर चला, तर आता इथे पाहू शकतात आपण हे घेतलेलं आहे, मापाचं ब्लाऊज घेतलेलं आहे इथं. आणि आपण पाठीमागलचा पार्ट कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, फोर टक्स या तिन्ही ब्लाऊजला सेम पद्धतीने कट करत असतात. फक्त तुमचं चुकतंय कुठं की पुढचा जो भाग असतो ना तिथे तुमचं फक्त चुकतंय. आता हे किती साईजचं आहे, कसं मोजायचं आहे हे पण तुम्हाला मी इथं सांगणार आहे. आता आपण ज्यावेळेस मापे घेतात ब्लाऊजची त्यावेळेस कशा पद्धतीने घेत असतात, ज्या साईडने आपली हे I button केलेलं असतं किंवा आईचे घरं बनवलेले असतात त्या साईडने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आणि जिथे आपली फिटिंग आहे तिथून आपल्याला टेप उलट साईडकडून घेतला तरी चालतंय, उलट साईडकडून घेतला तर इथं फिटिंगचा जो भाग असतो एक्स्ट्राचा आहे तो धरायचा नाही आपल्याला, जो फिटिंग केलेला भाग आहे तिथून आपल्याला या पद्धतीने धरून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं किती भरत आहे, 9 भरत आहे. 9 भरत आहे म्हणजे आपला हा ब्लाऊज 36 साईजचा आहे. 36 साईजचा आहे तर आपण हे काय करणार आहे, पाठीमागलची उंचीत आपण सेम टाकणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला आपण सेम टाकत असतात, आपण फक्त चेक करून घेणार आहे. मी डायरेक्ट कपड्यावर पाठीमागलचा पार्ट कट करत असते आणि पुढचा जो आहे तो मी पेपरवर कट करून घेत असते, कारण आपला वेळही वाचतो आणि ब्लाऊज पीसवर ॲडजस्टही होत असतं.
आता इथे पहा, इथं आपले 12.5ची उंची आहे, पण 12.5ची उंची परफेक्ट नाही आहे, आपल्याला 13ची उंची करायची आहे, कारण अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे. तर 13 उंची तयार केल्याच्या नंतर आपण पाठीमागं किती घेत असतात, पाठीमागलच्या पार्टमध्ये आपण 13मध्ये 1 इंच ॲड केलं शिलाई मार्जिनचं, तर आपल्याला 14 घेत असतात. पाठीमागलचा पार्ट किती आहे, 14. तर आपण अशा रीतीने पाठीमागलचा पार्ट तुम्ही 14 घेतला तर पुढचा पार्ट आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तर म्हणजे 14.5. तर आपण पुढचं मेन आपण पुढचंच पाहणार आहेत, पाठीमागलचं सर्वांनाच येत असतं त्यासाठी. आता इथे मी 14.5वर मार्किंग केलेलं आहे, पाहू शकता इथं मी 14.5वर मार्किंग केलेले आहे. तसंच आपला छातीचा चौथा भाग किती आहे, 9. 9 मध्ये आपल्याला किती ॲड करायचे आहेत शिलाई मार्जिनसाठी, इथं 9 इंचावर आपण मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आपल्याला तर आता इथं आपण 9.5वर मार्किंग केलेले आहे आणि 9च्या नंतर आपल्याला मार्जिनसाठी किती घ्यायचं आहे, 1.5 इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपण 10.5ची घडी घेणार आहे. तुम्ही 2 इंचाची मार्जिन घ्यायची असेल तर तुम्ही 2 इंचाची पण इथं ॲड करू शकता. आता इथं घेतल्याच्या नंतर आपण टोटल किती घेतलेला आहे, 10.5. तसंच आपल्याला इकडच्या साईडनंही 10.5 घ्यायचं आहे, पण आपण पाठीमागलच्या साईडला इथे अर्धा इंच एक्स्ट्रा सोडणार नाहीत, कारण पाठीमागे आपल्याला डायरेक्ट कटिंग करायची असते आणि पुढच्या भागासाठी आपण अर्धा इंच इथं सोडून देत असतात. म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी काजी बटन पट्टी आणि हुक पट्टीसाठी आपल्याला इथं एक्स्ट्राचं हे सोडून द्यायचं आहे. तर हे प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्ही कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्स कट आणि फोर टक्स या 2-3 ब्लाऊजला काय करायचं आहे, बोट नेकचं असेल तर त्याला आपल्याला इथं हे एक्स्ट्रा सोडायचं आहे. एक्स्ट्रा सोडून आपल्याला हे जी भाग सोडलेला आहे इथून पुढं आपल्याला छातीचा भाग टाकायचा असतो. म्हणजे आपला इथं आणखीन वाढलेला आहे, म्हणजे 9 प्लस 1.5 इंच टोटल आपल्याला इथं 10.5चं इथून मार्किंग करायचं आहे. इथून 10.5चं मार्किंग केलं. तसंच आपल्याला या साईडनेही 10.5चं मार्किंग करायचं आहे इथं. आणि हा पॉईंट आपला 14.5 आहे का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट 14.5 आहे. तर आता इथून मी हे माप घेणार आहे. ही रेषा आखून घ्यायची आहे आपल्याला. तर अगदी तुम्हाला समजन या भाषेमध्ये सविस्तर माहिती, फक्त आणि फक्त तुम्हाला लक्ष देऊन पाहायचं आहे मी कशा पद्धतीने मापे घेतलेले आहेत, कशा पद्धतीने नुसतं पाहायचंच नाही, त्याला पण तुम्ही फॉलो पण करायचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता शोल्डर, बऱ्याच महिलांना शोल्डर जे आहे त्याचा प्रॉब्लेम येतो. तर आपलं तयार शोल्डर किती आहे हे चेक करायचं आहे. तर इथून आपण इथपर्यंत हे तयार शोल्डर किती आहे हे चेक करणार आहे. आता या ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ती 2.5 तयार आहे, 2.5 तयार आहे. तर पायपिंगसाठी आपल्याला पायपिंगसाठी इकडं पाव इंच आणि बाही जॉईन करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे. अडीचमध्ये आपण अडीचमध्ये अर्धा इंच ॲड केले 3 झालं आणि पाव इंच ॲड केलं की आपलं इथं किती झाले 3.25 इंच. मग 3.25 इंच आहे. पण आता या ब्लाऊजची पाठीमागलची गळ्याची उंची जी आहे ती कमी आहे. किती आहे? कमी आहे. त्याच्यासाठी आपल्याला गळा रुंदी किती घ्यायची आहे? अडीच घ्यायची आहे. ज्यावेळेस तुमची गळ्याची उंची पाठीमागलची 5, 7, 6 या पद्धतीने असेल तर आपल्याला अडीच गळ्याची उंची रुंदी जी आहे ती घ्यायची आहे. पाहू शकतात इथं किती आहे? 6.5 आहे. 6.5 प्लस आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं असतं शोल्डरसाठी. तर 7चा गळा पाठीमागलचा आहे. तर आपण इथं पाठीमागलचा आणि पुढचा गळा रुंदी किती घेणार आहेत? अडीच घेणार आहे. अडीचपासून आपण इथं 3.25 वर मार्किंग करणार आहे. म्हणजे टोटल आपला हे शोल्डर पूर्ण किती होणार आहे? 6.75 होणार आहे. 6.75 होणार आहे. तर आपलं हे ब्लाऊज किती साईजचं आहे? ब्लाऊज आहे आपलं 36 साईजचं. आता मोंढा चेक करायचा आहे आपल्याला. हे झालेलं आहे आपलं गळ्याचं आणि शोल्डरचं माप. आता आपण हे मोंढा चेक करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही इथे गळा जर चेक केला तर आपलं ही परफेक्ट किती आलेलं आहे आपलं 7.5, 7.5चं फिटिंग आलेलं आहे. तर आपलं साईजनुसार जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर हे पहा, आपला मोंढा किती झालेला आहे परफेक्ट. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मोंढा जो आहे तो मोजून घेणार आहे. तर इथं मोंढा किती आहे आपला? 5. 5 मध्ये आपण ॲड केलं की 5.5चा आपल्याला हे मोंढा घ्यायचा आहे. म्हणजे आपला 36 साईजचा मोंढा किती आहे? 5.5. तर अशा पद्धतीने आपण इथं 5.5 वर मार्किंग करणार आहेत. हे पहा, 5.5 वर मार्किंग केली. तसंच इथंही आपल्याला 5.5 वर मार्किंग करायचे आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ओके, आता इथूनही आपण व्यवस्थित बॉक्स तयार केला तर पुढच्या मोंढ्याची खोली आहे आपली 0.75. पाठीमागलचे किती आहे? 1.25. पाठीमागलचा आणि पुढचा दोन्हीतलं अंतर आपलं इथं किती आलेलं आहे?
अर्धा इंच आलेला आहे, अडीच आहे, सॉरी 5.5 आहे. 5.5चा आपल्याला मध्य काढायचा आहे 2.75. 2.75 काढल्याच्या नंतर आपल्याला छातीचा जो भाग आहे 9, तर 9 वर एक मार्किंग करायचे आहे आणि इथून आपल्याला ही पुढचा मोंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण हे पाठीमागलचा देणार आहे अशा रीतीने. त्यानंतर आता इथं बऱ्याच जणींचा इथं काय होतं, फुगा येतो. फुगा काय येतो तर हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, पण बऱ्याच जणी लक्ष देत नाहीत, व्यवस्थित पाहत नाहीत, मग त्यांच्याकडून ते प्रॉब्लेम होत असतात. इथे फुगा काय येतो तर ज्यावेळेस तुम्ही इथून हे सरळ जर टीप घेतली तर तुमचा एक्स्ट्राचा जो कपडा आहे, आता हे जास्त आहे, गळ्याला कमी आहे उंची, त्याच्यामुळे आपल्याला इथं काय करायचं आहे, इथून अर्धा इंच किंवा पाव इंचाचा आपल्याला या पद्धतीने इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. पाठीमागलचा आणि पुढचा दोन्हीही आपल्याला हे पहा अशा रीतीने आपल्याला इथं हे मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हे आकार जे आहे अशा रीतीने देता त्यावेळेस तुमचा इथला जो फुगा आहे तो फुगा पडणार नाहीये. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथं तुमचं अंतर हे पाव इंच किंवा अर्धा इंच कंपल्सरी आलं पाहिजे. आता हे आपण घेतलेलं आहे. आता पुढचा गळा कसा मोजायचा आहे, पाठीमागलचा तर मोजलेलाच आहे आपण, आता पुढचा मोजून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर इथं आहे. आता शोल्डर जिथं आहे तिथून आपण काय करणार आहे, अशा पद्धतीने ठेवणार आहे. परफेक्ट आपला इथं किती आलेला आहे, 5.5. 5.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी इथलं शोल्डर जॉईन करण्यासाठी लागणार आहे, तर इथं आपण 6 घेणार आहे. तर गळ्याची उंची पुढच्या किती घ्यायची आहे आपल्याला, 6. आता या ब्लाऊजली काय होते, ज्यावेळेस तुमचा पाठीमागलचा गळा उंची जी आहे ती कमी असेल त्यावेळेस आपल्याला शोल्डरला उतार द्यायचा नाहीये. ज्यावेळेस तुमचे डीप नेकमध्ये गळे असतील त्यावेळेस आपल्याला शोल्डरला उतार द्यायचा असतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे इथे गोल राऊंड घ्यायचा आहे आपल्याला गळ्याचा. ओके, आता काय करायचं आहे, इथून आपल्याला क्रॉस पट्टी कट करायची आहे. आता इथे लक्ष द्या, 3.5ची या साईडने घेतलेले आहे, 3चे आपल्याला या साईडने रेग्युलर सारखेच आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. पुन्हा आपण कशी वाढवणार आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. 3.5. आता इथं आपल्याला हे टक्स घेणं ही खूप महत्त्वाचं आहे. मेन म्हणजे तुमचं फोर टक्स ब्लाऊज असेल तर टक्स ही खूप महत्त्वाचे आहे. आता हे 36 साईज आहे, आपली कटोरी किती आहे 5.5, 5.5चा आपल्याला मध्य करायचा आहे. इथला टक्स कसा घ्यायचा आहे, ज्या साईजची कटोरी आहे त्या साईजचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर 2.75, 2.75 मध्ये आपल्याला टक्ससाठी अर्धा इंच लागणार आहे. तर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे 3.25, 3.25 आणि हे अर्धा इंच आपण ॲड केलेलं, टोटल आपल्या इथं 3.75चा टक्स होणार आहे. कितीचा होणार आहे 3.75चा. इथून खाली आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि अर्धा इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला हा पूर्ण टक्स किती इंचाचा घ्यायचा आहे 2 इंचाचा. या साईडने आपल्याला अर्धा इंचाचा या साईडने घ्यायचा आहे, अर्धा इंचाचा आपल्याला इकडच्या साईडने घ्यायचा आहे. या पद्धतीने हे इथं आपण अर्धा इंच वाढवलेलं आहे. तसंच आता आपण काय करणार आहे, हे जे टक्स हा जो पॉइंट आहे तो आपण इथे जॉईंट करणार आहे. क्रॉस पट्टीचा जो पॉइंट असतो, आता आपण नेहमी क्रॉस पट्टी कशी जॉईंट करतात, इथून जॉईंट करतात, पण आपल्याला आता काय करायचं आहे, इथून पाव इंच या साईडने घ्यायचा आहे. इथला टक्स घ्यायला आपल्याला लागणार आहे का नाही, मग आपण इथून काय करणार आहे, इथला टक्स जो आहे तो 1.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि इकडचा जो आहे तो आपल्याला 2 इंचाचा घ्यायचा आहे कंपल्सरी. इकडचा 2 इंच, इकडचा 1.5 इंच. पण इथं आपण 3.5 ही मेन गोष्ट आहे, 3.5 वर पॉइंट केलेला आहे, तिथून खाली आपल्याला पाव इंचावर 1 पॉइंट करायचा आहे, कारण आपल्याला इथला टक्स जो आहे तर टक्स घ्यायला शिलाई लागते, त्याच्यामुळे आपल्याला इथं एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथला टक्स घ्यायला आपल्याला इथं पाव इंच एक्स्ट्रा लागणार आहे, तर हे लक्ष देऊन घ्यायचं आहे. आणि हा जो पाव इंचाचा भाग आहे तो आपल्याला इथे जॉईंट करायचा आहे. हे पहा, म्हणजे आपला हा इथला जो भाग आहे तो तुमचा वर खाली होणार नाही आणि हा पण आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. म्हणजे आपला इकडचा हे टक्स घेताना ज्यावेळेस इकडचाही तर आपला हा भाग व्यवस्थित राहणार आहे. आता हे झालेलं आहे आपलं इथपर्यंत. आता ही टक्स आपण किती घेतलेला आहे 1.5 इंचाचा आणि आडवा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंचाचा. कुठून घ्यायचा आहे, या पॉइंटपासून 2.5 इंचाचा घ्यायचा आहे असा क्रॉसमध्ये या पद्धतीने, आणि इकडच्या साईडचा घ्यायचा आहे आपल्याला. आता इथला टक्स वाढणार आहे, तर हे टक्स आहे आपला 7, 36 साईजचा किती आहे 7. तसंच आपल्याला हा जो पॉइंट आहे तर आपल्याला इथून अर्धा इंच इकडे घ्यायचा आहे आणि 3.5चा इथं टक्स घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हे घेतलेलं आहे 2.5 इंच, हे घेतलेलं आहे 2 इंच, हे घेतलेलं आहे 7 इंच, हे घेतलेलं आहे आपण 3.5 इंच. 3.5 इंच इथं घेतलेला आहे 5.5, पुढचा गळा घेतलेला आहे आपण 6 इंच. किती घेतलेला आहे? 6. आता आपल्याला ही टक्समध्ये अर्धा इंच या साईडने, अर्धा इंच या साईडने गेल्याच्या नंतर आपल्याला हा कपडा किती जाणार आहे? 1 इंच. मग आपल्याला इथून 1 इंच पुढं घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पुढं घेतलं. इथला टक्स पॉइंट आपण जसं ह्या साईडनं शिलाई घेण्यासाठी इथं घेतलेला आहे, इथला घेतलेला आहे इथं, तसंच आपल्याला इथला ही टक्स घेताना इथंही आपला पाव इंच कपडा जाणार आहे. मग आपल्याला हे पण इथं पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला सरळ रेषा घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही सरळ रेषा घ्यायची आहे. पण तुम्ही काय करता, प्रत्येक जणींचं वेगळी वेगळी पद्धत असते. आपण इथं कमरेचा भाग आपण क्रॉसमध्ये घेत असता, कंबर आपली कमी असते त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने घेत असता. हे पहा, मग आपला इथून ही 1 इंच परफेक्ट असा टक्स आलेला आहे आणि हा वरचा पाव इंच परफेक्ट आलेला आहे. या छोटे छोटे जे गोष्टी आहेत ना, हे महत्त्वाचं आहे बरं का, शिकणं खूप महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने मी अशा पद्धतीने हे पूर्ण आखून घेतलेलं आहे. आता क्रॉसपट्टी आपण इथून कट करणार आहेत. आपल्याला 3.5 क्रॉसपट्टी लागणार आहे, पण आपण काय करणार आहे, हे अगोदर कट करून घेणार आहेत आणि क्रॉसपट्टी नंतर आपण वाढून घेणार आहेत. हे पूर्ण मी आता कट करून घेत आहे. तर हे कट झालेलं आहे. आता हा पुढचा गळा हे आपल्याला कट करायचा आहे. तर हे जे मापे घेतलेले आहेत आपण इकडे एक्स्ट्रा, इकडच्या साईडने एक्स्ट्रा, ह्या पद्धतीने जर तुम्ही मापे घेतले ना तर तुमचं ब्लाऊज जे आहे तर छातीमध्ये ओढला जात नाही, अगदी परफेक्ट असा बसतो. त्यासाठी अशा पद्धतीने मापे घ्यायचे आहेत. पाहू शकता याचा आकार तुम्हाला कशा पद्धतीने दिसत आहे. या पद्धतीने फोर टक्सचा आपल्याला पुढचा भाग ब्लाऊजवरून कशा पद्धतीने कट करायचा आहे ती सांगितलेलं आहे. आता इथं आपण हे एक्स्ट्राच्या पेपरवर काय करणार आहे, पाव इंच आपण वाढवून घेणार आहेत, म्हणजे आपली परफेक्ट हे अशा पद्धतीने राहणार आहे. पाहू शकता 3.5 आपली या साईडनं आणि 3 आपली या साईडनं, अशा पद्धतीने परफेक्ट आपली ही क्रॉसपट्टी राहणार आहे.
तर पाहू शकता, म्हणजे आपली क्रॉस पट्टी ही आहे तशीच राहणार आहे. शिलाई मार्जिनमध्ये जितका आपल्याला कपडा लागतो तो पण आपण व्यवस्थित असा हे पहा, आता या पद्धतीने आपण ही कट करून घेतलेली आहे. तर समजलं असेल. आता हे मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हीही तुमचं फोर टक्स ब्लाऊज असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण फोर टक्स ब्लाऊजची पूर्ण कटिंग, पुढचा पार्ट कशा पद्धतीने कट करायचा आहे ते पाहिलेलं आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर काही याच्यामध्ये दुसरी साईज शिकायची असेल तर तुम्ही नक्की शिकू शकता. तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार आहे, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि काही आणखीन तुम्हाला आणखीन काही नवीन शिकायचं असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे प्रश्न विचारू शकतात. तर चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.